देवळा तालुक्यातील वाखारी येथील श्री पिंपळेश्वर विद्यालय वाखारी येथे एक मार्च पासून एस एस सी बोर्ड परीक्षेची सुरुवात झाली असता केंद्र क्रमांक बाराशे सदुसष्ट चे केंद्र संचालक बी झेड साबळे सर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. त्या प्रसंगी केंद्र उपसंचालक एस डी सोनजे, श्री पिंपळेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक एस आर पाटील सर, भारतीय मानवाधिकार परिषदेचे उत्तर महाराष्ट्र महासचिव उत्तमराव क्षीरसागर, वाखारी गावातील उपसरपंच मंगेश आहेर आदींनी विद्यार्थ्यांना भरभरून शुभेच्छा व प्रेमरूपी आशीर्वाद दिले. केंद्रावर कुठल्याही प्रकारची अपरिचित घटना घडणार नाही याची ग्वाही दिली. इथून पुढेचे पेपर शांततेत पार पडतील असे आश्वासन दिले. Police Warta News प्रतिनिधी संदीप केदारे.